नर्मदे हर. आजचा आपला परिक्रमेतील पासष्टवा दिवस.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, जय श्रीराम.
सकाळ सकाळ आंघोळ वगैरे आटोपली आणि साधारण सात वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात झाली. गौरी घाट येथून आपण थांबलेल्या आश्रमामधून चालायला सुरुवात केली. अत्यंत स्वच्छ आणि सुंदर असं वातावरण होतं आणि एक विशेष दिवस म्हणून याच्याकडे देखील पाहिलं जाऊ शकतं. त्यामुळे आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. काही वेळ चालून गेल्यानंतर एका आश्रमामध्ये चहाच्या प्रसादीसाठी बोलावणं आलं. आम्ही तेथे चहाच्या प्रसादीसाठी थांबलो. काही मंडळी थंडी वाजत असल्यामुळे येथे सुरू असलेल्या शेकोटीजवळ जाऊन बसली आणि काही चहाचा आस्वाद घेऊ लागली. थोडे पुढे गेल्यानंतर या बाबाजींनी आम्हाला एक भजी वगैरेची प्रसादी दिली. त्यानंतर एक परिक्रमावासियांसाठी गाडी सगळ्यांसाठी जेवण वगैरे घेऊन आली.
नर्मदे हर.
आम्ही येथेच बसून सर्वांनी प्रसादी घेतली आणि तेथेच आम्ही सोबत असलेले हे दोन बाबाजी हे त्यांच्यामध्ये चाललेला हा विनोद. त्यानंतर पुढे चालत चालत आम्ही पुढे चालू लागलो.
थांबले सर.
या चौकामध्ये आल्यानंतर मी असं ठरवलं होतं की आपण मंडला मार्गे परिक्रमा करावी आणि बाकीच्या मंडळींनी
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
सरळ सरळ जाण्याचा विचार केला. इथून पुढचे आमचे रस्ते वेगवेगळे होते.
नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
ते सरळ सरळ या अमरकंटकच्या मार्गाने जाणार होते आणि मी मंडला मार्गे अमरकंटक.
हो हो हो.
त्यांनी निवडलेल्या मार्गामध्ये त्यांचे नव्वद किलोमीटर वाचणार होते, तर माझ्यामध्ये ते प्लस होणार होते.
नर्मदे हर, नर्मदे हर. हो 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 हो. नर्मदे हर, नर्मदे हर. हो, आता एकटाय म्हणल्यावर कुठं टेन्शन आहे का?
तरी देखील मी मंडला मार्गे जाण्याचा निर्णय केला. त्यांच्यापासून एकटं चालणं थोडंसं कठीण होतं, कारण आम्ही सगळे एकमेकात एवढे गुंतलो होतो की थोडंसं बाहेर निघताना आम्हाला सगळ्यांनाच त्रास जाणवत होता.
तरी देखील सगळ्यांनी उदार मनाने निरोप घेतला. काहींच्या तर चक्क डोळ्यामध्ये पाणी आलं. तरी देखील आपण आपल्या वाट्याने चालावं हा निर्धार पक्का करत एकटाच या वाटेने चालायला सुरुवात केली. आजूबाजूला विस्तीर्ण झाडी होती, पसरलेलं जंगल आणि त्यामधून चाललेला हा रोड तसं सुंदरच वाटत होतं. पण सगळे सोडून गेल्याचं थोडंसं दुःखही होतं. शेवटी रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी येऊन पोहोचलो. उदयपूर येथे असलेले हे बजरंगबलीचं मंदिर, येथेच आपला आजचा मुक्काम आहे. आसन वगैरे लावलं. सोबतीला मध्य प्रदेशमधील तीन बाबाजी होते. आल्यानंतर हातपाय वगैरे धुतले आणि पूजा अर्चना करून रात्रीची प्रसादी ग्रहण केली. भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नर्मदे हर.